नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर मी अ, रानामध्ये आलो आहे आता संध्याकाळच्या टायमाला. तर आपल्या घरी पाहुणे बी आलेत, मला कॉल आला ते मित्रांनो. तर बहीण आली पा रक्षाबंधनासाठी. अ, एक तर आधीच मी घेऊन आलो आहे त्याला. अ, मी गेलतो आहे सासरवाडीला, माझ्या सासरवाडीमध्येच बहीण दिलेली एक, तर त्याला घेऊन आलो आहे मी. आणि एक बहीण अ, आली म्हणे आता अ, संध्याकाळच्या टायमाला. तर अ, मी बी रानामध्ये जॉगिंगसाठी आलतो आणि अ, खाली रानाकडे आलतो आहे मित्रांनो. तर बघू आता गावाकडे निघतोय आता, तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर आपले काल संध्याकाळी पाहुणे आले, तर तर काल काय ब्लॉग घेतलं नाही मित्रांनो. तर या साईडनं बसलेत आपले पाहुणे, अ, दाजी बसले, त्याच्यानंतर बहीण, या साईडनं एक बहीण आपली. ते आता राखीचं चालू आहे जजमेंट त्यांचं.
लहान एक मोठी गणी
तर मोठी आहे ना ती, मोठी बहीण आहे आणि ही लहानी बहीण.
राखी
तर हे राखी मी आणलंय पाहता. तर अ, राखी बांधणार आहे आता.
स्वामी पडायचं. स्वामी.
तर पेढा पाहू दे इकडं. तर पेढा गिडा आणलाय बघा त्यानं. तर हे असे आणले का चांदीचे आणायचे होते ना, तर असे आणले तुम्ही मित्रांनो राखी.
सोन्याची, चांदीची नाही.
हा, सोन्याचे आणले.
हा.
तर पुढचं ब्लॉक बघा मित्रांनो आता. तर राखी चालू आहे आमचा आता. आमची आत्या बी आलती वडिलाला राखीसाठी. ह्या साईडनं वडील बसलेत आमचे.
माल बी आचरण पाणी सपाट
इकडं चिंटू बी आली आमची राखी बांधायला.
आपण केली तुझी मग तारख तुझी.
हात पग हात सीधा धुजच मार चा पियरवळा धुज.
आणि एवढं दे भैया तुझ्या फोटो कॉपी का?
जसं गुंडाळा पहिले माझ्या.
आणि वर देत नाही.
हम्म, बस हो.
पेढा खा.
बरोबर आहे का?
हो, त्यात पकड बाई.
सावळलं काय दा भानु कराडा. हा, आब ते कसं फिट वेळ निकळ इंसान त्याने अब.
लाल हमें.
चल.
पातळ
हो, पातळ.
मस्त.
ठीक आहे मग पातळ.
लोक बोला रे बाई.
बाई, अब लोक
सांगाय लोक मला लोक.
हा ऐसा हुशार आहे लोक, ऐसा की मेन काढेस होती हुशार येस लोक मेन भाई लोक.
हा, शे बोला रे बाई. आपण मोबाईल फोटो काढ
हिरा
गाड नाही.
लॉक करू ना. तुम्हाला कामाचं काहीच नाही.
हा, नानी आहे.
बस ना आता. निघलो घरी. निघलो.
तर बबड्याची बांधायची आम्हाला. बबड्या तू हातामध्ये पाहू दे कशी आहे पाहू दे.
बांध पिसारा काय रे जोमाई बांध बांध
युवराज बस, टोपी टाक.
लावा एक डझन कोण
तर आमच्या बाबीची बांधणार आहे आता. बाबी आंघोळ केली का तू? लई जबरदस्त आंघोळ केली हो. हा <laughs> तर राखीचं आवरलंय मित्रांनो आता, आणि आता पुढचं बघू. आता कुंभार पिंपळावर जायचं आहे. तर समजा फॅमिलीसहित आपण ब्लॉगमध्ये घेतलं आहे आज मित्रांनो. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. त्या युवराज सिंगचं आणि बाबीचं राखी बांधणं चालू आहे आता. बघा बा युवराज सिंग टोपी तुला.
फोटो काढायला म्हणा, फोटो काढ.
हा बघा आमच्या बाबीला कशी टोपी दिसते.
इतने कॅमेरा चालू जोड देखो.
येऊ दे वर. वरलं सुमन्या मामा नाही येऊ दे.
इकडं चिंटू आमची
बबड्या आत स्वरा माहिती दे स्वरा.
काय नेऊन जायला जीवना देखील
फोटोशूटसाठी पाहुणा आलंय जरा दिंडीवर.
वीस रुपयाचं नाही. एवढ दे, एवढ दे, एवढ दे आगे.
म्हणून तर तरकाऱ्या काय?
बाई मेली काहीतरी मग.
पापडी तुम्हाला चांगली.
तर राखी की बांधायचं झालं मित्रांनो आता. तर आता कुंभारी पिंपळाला निघायचं आहे आम्हाला, पिंपळासाठी.
आणि वजन नाही.
तर कुंभार पिंपळाला निघालो मित्रांनो मी आता. तर आपली टू व्हीलरच वर ने जाणार आहे बा. या साईडनं बाबी, चिंटू. तर ब्लॉग कंटिन्यू करा. दाजी आणि मी चाललोय पिंपळाला. आमचं आकाश शेट येऊ लागले बा. कुठं चालला रे?
कारखान्यावर.
कारखाना चालला कामाला नाही का?
हम्म.
गाडी नाही का?
गाडी नाही आज.
कस का रे?
दिली सोडून पायी पायी मस्त आपलं.
<laughs> हो, याम बी हो जात. तर मित्रांनो, लईच फ्रेश वातावरण आहे जराच, ऊन बी भरपूर आहे. आणि पुढचं ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर मित्रांनो, आमचं उरकलं आहे आता. तर निघणार आहे गावाकडं जरा. आपली गाडी लावली इथं, भरपूर ऊन आहे मित्रांनो. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर पिंपळावचं समजा उरकलं आहे मित्रांनो आमचं. तर रस्त्यानं आलो बघा ह्या रोड रोडच्या साईडनं. तर थोडं थांबलो इथं आम्ही दाजीनं आम्ही. आणि साड्या गिड्या घ्यायचं होतं मित्रांनो बहिणीसाठी, तर साड्या गिड्या घेतल्यात. तिथं काही सूट नाही केलं मी तिथं अं, अं, त्या या दुकानामध्ये. आणि आलो आहे बघा आता. तर पुढचं ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. सिमेंट रोड झाले मित्रांनो, इतकी जाम सिमेंट रोड झाले बघा ही. कारण की ह्या साईडनं थोडं खडकाळ रान आहे, त्याच्यामुळं एकदम जबरदस्त झाली बघा. कुठं दबलीसुद्धा नाही बघा. असं वातावरण आहे मित्रांनो आज. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर आपले दाजीन ते आज गावाकडे निघणार आहे मित्रांनो.
निघणार आहे आता, चालले.
आता दुपारून निघणार आहे बा. तर निघतोय गावाकडे मित्रांनो. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर घरी आलोय मित्रांनो आम्ही आता. तर इकडं बघा आमची चिंटू काय मस्त मस्त घातली. तिकडं बबड्या छत्री, बबड्या छत्री घेतला बा.
माहिती का?
त्या बबड्या.
म्हणा हाय मित्रांनो, हाय मित्रांनो.
हा, बबड्या बबड्या या साईडनं.
परत काय सॉरी.
आणि तर हे बघा चिंटू मस्त टाकू लागले बा. <laughs> <laughs>
मोठे गो ना.
काळा येऊ चिंटू. तर मित्रांनो, ब्लॉग कंटिन्यू करा. तर आजचं ब्लॉग इथंच एंड करू मित्रांनो आपण. आणि चॅनल आजचं व्हिडिओ कसं वाटलं मित्रांनो ते कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा की मित्रांनो. रक्षाबंधनासाठी बहीण बी आली ती आपल्या, तर आज जाणार आहेत ते गावाकडं, जेवण गिवण करून जातील. तर सपोर्ट करा मित्रांनो. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद मित्रांनो.